<laughs> अरे दरवाजा कुठे गेला? हा, May I come on sir?
Come on, come in, come in, बसा.
<laughs>
So mister Damodar
Damodar Dattatray Deshmane 3D.
3?
गावाकडे ह्या नावानेच ओळखीत मला.
हां, म्हणजे
3D. छोटा चेतन पिक्चर आलता ना, चष्मा लावून बघायचा नाही, तेव्हापासून मला 3D म्हणते दामोदर दत्तात्रय देशमाने म्हणून.
हां, त्याचा काय संबंध? हो का?
<laughs>
बर, आता ते गावाकडचं विसरा.
हो येस सर.
तुमचे मामा
हो, भोसरीचा शंकर मामा.
काय?
भोसरीला असतो त्यो ना.
हा, भोसरीला असतो तो.
<laughs>
तो माझा अगदी लहानपणचा मित्र.
लंगुटी यार.
लंगोटी.
<laughs>
तर तो माझा लहानपणचा मित्र म्हणून मी तुम्हाला इथे नोकरीला ठेवून घेतलाय.
हो बरोबर, येस सर.
तुम्ही आता शहरात आहात, मुंबईमध्ये, आणि ही आपली एक मोठी कंपनी आहे.
हो हो सर. हो
आपली कंपनी गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट्स घेते, कॉन्ट्रॅक्ट्स घेते.
बरोबर आहे. आणि ह्या कंपनीच्या फायद्याचा 24 तास मी विचार करणार आणि मनापासून मेहनत करणार सर.
कळलं? Good good. आता बघा, आपल्या कंपनीत मलाई खायला मिळते.
<laughs> मलाई खायला मिळेल. <laughs> गावाकडं खूप आणायचो सर मी मलाई, रबडी, खरवस.
शेट.
तुम्ही नर्वस का झालात सर?
अहो तसं नाही हो, तशी मलाई नाही, पार्टीकडून जी मिळते.
मग
तुम्ही एकच काम करायचं, एखादी पार्टी जर टेंडर घेऊन आली ना की त्यांना गुपचूप विचारायचं, टेंडर पास करतो, टेबला खालून द्या.
हा बरोबर. हा सर, आता एवढी मोठी कंपनी आहे आपली, एवढं मोठं नाव आहे, तरी तुम्ही अंधश्रद्धा पाळता होय? आता टेंडर टेबला खालून दिलं काय आणि वरनं दिलं काय, त्याला काय नजर लागते होय कुणाची?
अरे नजर, मी काय सांगतोय ते तुम्ही नीट ऐका.
हो येस सर, तुम्ही सर आहेत माझे, मी ऐकायला पाहिजे.
हां, मी सांगतोय तेवढं तुम्ही करा हो.
हो हो येस सर, अगदी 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 सर.
लक्षात आलं ना तुमच्या? निघा तुम्ही आता.
हो सर.
हां, हसू नका.
<laughs> नाही नाही, मी करतो ना, तुम्ही सांगताल ते काम करतो सर.
हां, हे काय करताय?
हा एक मिनिट. नाही पाया पडलो, पहिला दिवस आहे ना.
हां,
गावाकडं मोठ्या माणसांच्या पाया पडून निघतात ना कामावर. आणि तुमचा अनुभव किती दांडगा आहे सर. <laughs> येऊ का?
या या या.
हो. Excuse me,
Sorry,
it's all right. Excuse me.
what is this? What nonsense you are doing?
नाही नाही, कांडी संपली पेनातली. एखादं भरलेलं कांडीचं पेन आहे का?
बघावं लागेल मला.
आईला एवढी मल्टी इंग्लिश कंपनी कांड्याने भरलेलं पेन नाही तिथं. <laughs> नमस्कार.
नवीन वाटतंय.
नाही, मी दामोदर दत्तात्रय देशमाने फ्रॉम डिंगळी पिंपळगाव.
3D. आयला येडच वाटतंय.
चल रताळे, काय मॅनर्स आहेत का रे? एवढी मल्टी इंग्लिश कंपनी शिंपुर्डे असे बोलतात का?
Good morning sir.
हां, बसा बसा, प्लीज सिट डाऊन.
आहे आहे आहे, शिस्त आहे. हा, म्हातारी माणसं आल्यावर उठून उभं राहते.
नमस्कार, मी एकबोटे.
नमस्कार, मी दामोदर दत्तात्रय देशमाने. या कंपनीत आपलं स्वागत आहे. मी आपली काय सेवा करू साहेब?
मी टेंडर सबमिट करायला आलोय.
मला आणली का?
हां, मलाई?
हा, इथला नियमच आहे तसा.
अच्छा अच्छा अच्छा, सॉरी साहेब, मी मलाई आणायला विसरलो.
हा, असं काय करायला साहेब?
हे टेंडर घेऊन द्या ना. काय
अहो टेंडर पास करून घेतो मी, पण टॅबला खालनं द्यायचं.
खाल ना वर नका नाही.
मला साहेबांनी तसं सांगितलंय, ऑर्डरच दिलेली आहे, म्हणले टॅबला खालनं घ्यायचं.
कोणत्या साहेबांनी?
काळे साहेब आहेत ना ते, गोरेपान अनुभवी. <laughs> ते आ?
काय?
अरे सर, तुम्ही कशाला आलात? मला बोलवायचं. बसा बसा बसा.
मी बसायला आलो नाही, मलाई खायला आलोय.
नाही, टेंडर भरायला आलते, मी म्हणलं मलाही द्यावं लागते. <laughs>
अरे हे आपले मोठे मालक आहेत.
असं आहे व्हय मालक.
अरे अरे, काय करतोस?
सर, मी दामोदर दत्तात्रय देशमाने, डिंगळी पिंपळगावचा 3D छोटा चेतन पिक्चर.
हे मोठे मालक आहेत.
शटअप, एक शब्द बोलू नका. तुम्ही कंपनीचे पैसे खाता अशी कुटकुट माझ्या कानावर आली म्हणून शहानिशा करण्यासाठी आलो आणि ते सगळं स्कॅन्डल ओपन झालं.
नाही सँडल
आता सँडल मला पडणार आहे.
नाही. काय झालं साहेब, यांनी मला सांगितलं मलाही घ्यायची. आता मलाही घ्यायची म्हणजे पैसे खायचे हे मला आत्ता कळालंय. यांनी सांगितलं तसं मी केलं, कारण माझा पहिला दिवस आहे सर.
आणि शेवटचं सुद्धा तुमच्याबद्दल लवकरच ऍक्शन घेतो.
सर
चल बाजूला.
सर साहेब माझं ऐका साहेब.
अरे अहो मालक, मालक, मालक.
सर काय मलाही खाता काय? आता जाऊन सांगतो शंकर मामाला, भोसरीच्या तुझा लंगोटी यार काही कामाचा नाहीये, फाटक्या लंगोटीचा आहे. आता बसा मलाही खात आणि थोडीशी यालाही लावा. हा हा हा, मस्त चित्र आहे ना हे.
काय भाऊजी, कोण आहे तुमची ड्रीम गर्ल?
हा हा हा, काय मस्करी करायलात का वहिनी?
आ?
हा, माझं काही नाही, म्हणजे तसा गावाकडं फार मी आवडायचो पोरींना, भयंकर आवडायचो.
हो हो, अरे वा
रक्षाबंधनाला मला शोधतच यायच्या पोरी राखी बांधण्यासाठी, दोन्ही हात भरून जायचे.
भाऊजी.
काय काय जणी गळ्यात बांधायच्या राखी.
भाऊजी, मला उगाच फसवू नका.
हा?
तुमच्या मित्राशी लव्ह मॅरेज झाले माझं. मग सांगा, चुपके चुपके हम दिल दे चुके सनम म्हणत कोणाशी लव्ह करताय?
काय मस्करी करता काय वहिनी?
काय लाजताय? हा भाऊजी, झूठ बोले कौवा काटे. सांगून टाका की बिंदास मैंने प्यार किया. हा सांगा की, सांगा ना. दिल की धडकन एकदम तेज होत चाललीये. जवानी दिवानी म्हणत इश्क इश्कचे चार लम्हे तिच्याबरोबर गंमत करावीशी वाटतीये. सांगा सांगा.
कुछ कुछ होता है वहिनी, बारीक बारीक.
Very good, very good. कोण आहे तुमची सपनों की राणी? हा चित्रा? हा
हो.
भाऊजी, कोण आहे ही?
त्या दिवशी तुमचं जबलं घातलेलं नव्हती का इथं?
ओ ती होय. चांगलाय, चांगलाय चॉईस तुमचा. मग बातो बातो में इकरार झाला का?
अगा बाबा, काहीतरी काय वहिनी?
<laughs> का?
नाही बाबा, आपल्याला नाही बाबा. नाही, ती जवळ आली ना तरी माझ्या हृदयाचं रेल्वेचं इंजिन होतं धड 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 धड. आ बाबा मला ना.
काय भाऊजी, काय हे? ओ सरळ सांगून टाका ओ, हम साथ साथ है, अगदी कयामत से कयामत तक पर्यंत.
शाबास, तुम्ही माझी दाम गोप्या आपलं दामूची आग करून टाकताल वहिनी.
हो घाबरू नका हो भाऊजी, मी तुमचा असा रंगीला करेन ना की 100% ती तुमच्याकडे बघतच राहिली पाहिजे.
वहिनी, तुम्ही माझं काय करताल सांगता येत नाही. साने काका,
अरे अरे दामू तू,
क्या देख रहे आंखों की गोट्या करके? हैंडसम आदमी देखा नहीं क्या कभी?
मला वाटलं सर्कसचा तंबू इथे कुठे जवळ आलाय की काय.
वहिनीने घातलेत कापड है ना?
अरे तू बघ, अरे वा फर्स्ट क्लास. अरे वा वा वा, अरे अरे पण दामू तू.
Ouch! What are you doing, man?
I am playing merry go round.
Ouch!
हिला काय सारख्या उचक्या लागतात काय माहित, हिची कोण आठवण करीत असल? तुला काय झालं रे हसायला? अरे ही तर बाई आहे. कोणत्या प्रकारची कापड घातलीत वहिनीनी? आयो, कोण आहे रे? ए आयो,
Damodar!
Sorry sorry बर का.